भुसावळ नगरपरिषदेच्या छत्रपती शिवाजी महाराज सभागृहात आज झालेल्या सर्वसाधारण सभेत अनेक महत्त्वाचे विषय मंजूर झाले, तर काहींवर तीव्र चर्चा आणि विरोध झाला. सभेदरम्यान प्रभाग क्रमांक 2 मधील पाणी पुरवठा योजनेशी संबंधित पाईपलाईन टाकण्याच्या विषयावरून विशेषतः वाद निर्माण झाला, ज्यामुळे सभागृहात काही वेळ तणावाचे वातावरण निर्माण झाले. यावेळी नगरसेवक संतोष चौधरी यांनी मध्यस्थी केल्यानंतर सर्व प्रकरण शांत झाले. भाजपचे गटनेते युवराज लोणारी यांनी आजच्या सभेत प्रभाग क्रमांक 2 साठी तब्बल 42 वेगवेगळे विषय मंजुरीसाठी ठेवले होते. यावरून त्यांनी इतर नगरसेवकांकडून तीव्र टीका सहन करावी लागली. लोणारींनी हे सर्व विषय एकाच प्रभागासाठी मांडल्याने विरोधकांनी लाडका नगरसेवक योजना राबवली जात आहे का, असा प्रश्न उपस्थित केला. यामुळे सभेत एक खळबळ उडाली. प्रभाग क्रमांक 2चे नगरसेवक सचिन पाटील यांनी युवराज लोणारींवर जोरदार टीका केली. त्यांनी लोणारींना थेट लक्ष्य करताना या विषयांवर आक्षेप घेतला आणि त्यांच्या कार्यपद्धतीवर प्रश्न उपस्थित केले. दोघांमध्ये तीव्र शाब्दिक चकमक झाली, ज्यामुळे दोन्ही गट आमनेसामने आले. यावेळी इतर नगरसेवकांनीही या वादात उडी घेतल्याने सभागृहात मोठा तणाव निर्माण झाला होता. काही वेळ सभेचे कामकाज थांबले होते. उर्वरित विषयांच्या मंजुरीबाबत भाजपच्या नगरसेवकांनी मुख्याधिकारी यांना एक पत्र सादर केले होते. या पत्रात उर्वरित विषयांना मंजुरी देणे किंवा नामंजूर करण्याबाबत आपली भूमिका स्पष्ट केली होती. सभेत अनेक विषयांना मंजुरी मिळाली असली तरी प्रभाग क्रमांक 2च्या 42 विषयांवरून उद्भवलेल्या वादामुळे सभेचे वातावरण तापले होते. या घटनेमुळे भुसावळ नगरपरिषदेतील राजकीय तणाव पुन्हा एकदा समोर आला असून स्थानिक पातळीवर नगरसेवकांमधील मतभेद अधिक तीव्र होत असल्याचे दिसून येत आहे. सभेनंतर नगरसेवकांनी एकमेकांवर आरोप प्रत्यारोप करण्याचा सिलसिला सुरू असल्याची माहिती आहे. आजच्या सभेला नगराध्यक्षा गायत्री भंगाळे, उपनगराध्यक्षा शैलिजा नारखेडे, विरोधी गटाकडून भाजपचे गटनेते युवराज लोणारी, मुख्याधिकारी विवेक धांडे आणि इतर बहुतांश नगरसेवक, अधिकारी व कर्मचारी उपस्थित होते.
पहिली सभा झालेली आहे. या सभामध्ये कोणकोणते मुद्दे घेण्यात आले?
आज नगर परिषदेची सर्वसाधारण पहिली सभा होती. त्यात एकूण विषय 250च्या आसपासचे विषय होते. त्यात काही विषय असे होते की त्यांना आम्ही थेट लेखी विरोध केलेला आहे आणि काही विषय असे होते की त्यांना ते गावाच्या दृष्टिकोनातनं चांगले होते, त्याला आम्ही समर्थन दिलेलं आहे. कारण आम्ही अगोदरच आमची भूमिका स्पष्ट केलेली होती की विरोधासाठी विरोध करणारे कार्यकर्ते आम्ही नाही आहे. यापूर्वी अशा घटना घडलेल्या आहेत, परंतु आम्ही विरोधासाठी विरोध करणारे नाही आहेत. जे चांगलं असेल त्याला चांगलं म्हणू आणि जे वाईट आहे त्याला वाईट म्हणण्यासाठी आम्ही कधीच कोणालाच घाबरायची काही गरज नाही आम्हाला. त्यामुळे आम्हाला ज्या गोष्टीला विरोध करायचा होता, आमच्या पूर्ण महायुतीच्या गटानं आम्ही त्याला विरोध केलेला आहे. ज्याला समर्थन द्यायचं ते समर्थन दिलेलं आहे. सर्वात मुख्य मुद्दा होता त्या बाजारामध्ये जे दुकानं आहेत त्या दुकानासंदर्भात, ते दुकानं बांधताना 2008 रोजी 57 लोकांचा ठराव झालेला होता आणि त्या लोकांना दुकानं मिळावीत असा ठराव झालेला होता. त्यामुळे त्यांना दुकानं मिळावी या संदर्भामध्ये आम्ही तिथं सूचना दिलेली आहे. 60 लोकांच्या संदर्भामध्ये महाशय न्यायालयाने स्टे दिलेला आहे तात्पुरता, परंतु ते 60 सोडले तर बाकी पहिले 57 लोकांना द्या, त्यानंतर आम्ही त्याचा जाहीर लिलाव करा, अन्यथा आम्ही न्यायालयात बाब मागणार आहे. आम्ही ज्या विषयाला विरोध केलेला आहे त्याच्या संदर्भामध्ये आम्ही महाशय जिल्हाधिकारी यांच्याकडे रीतसर तक्रार करणार आहे. आम्ही नगराध्यक्षांची सुद्धा अशा बाबतीमध्ये पोहोच घेतलेली आहे. त्यामुळे येत्या काळामध्ये जे चांगले विषय असतील त्याला विरोध करण्याचं काही कारण नाही, परंतु जेही चुकीचे विषय वाटत असतील त्यांना आम्ही पुरेपूर विरोध करू.
बघा, आज 4 वर्षानंतर सभा झाली आणि याच्या अगोदरसुद्धा सभा झाली का नाही झाल्या का कागदोपत्री झाल्या याची मला शंका आहे. कारण इथे आम्ही ज्यावेळेस आलो होतो सभागृहच नव्हतं. कालच्या काल ते सभागृह तयार केलं गेलं आणि कालच्या काल सभागृह तयार करून आजची सभा त्या ठिकाणी ठेवण्यात आली. अत्यंत दाट जागा आहे, छोटी जागा आहे, पण किती बी असलं तरी सभा घेणे जरुरीची असते आणि खेडीमेडीच्या वातावरणात आज ही सभा जोरदार झाली. 250 विषय या ठिकाणी मंजूर केले गेले आणि तो अध्यक्षाचा अधिकार आहे. समोरच्यांनी ज्यांनी काही विरोध केला असेल त्यांचा विरोध करण्याचा अधिकार आहे, कारण विरोधी पक्षसुद्धा लोकशाही पद्धतीने जिवंत असला पाहिजे आणि त्यामध्ये जिवंतपणा असला तरच लोकशाही पद्धत टिकते असं आमचं मत आहे. आणि त्याच माध्यमातून आम्ही त्यांना जे काही विरोध करायचा होता त्यांनी विरोध केला. त्यांचा जो विरोध होता, जे काही अर्ज होते ते नगराध्यक्षांनी फेटाळले आहे. ते फेटाळायचा अधिकार नगराध्यक्षांचा असल्यामुळे आम्ही त्या सर्व विषयांवर आता कामकाज करणार आहे. आणि 250 विषय आज खेडीमेडीच्या वातावरणात चांगले झाले. आता दुसरा जो गट आहे त्यांनीसुद्धा आम्हाला पाठिंबा दिला आहे, जो 6चा गट आहे, 7चा गट आहे त्यांनीसुद्धा. आणि असे भरपूरसे आता अजून आता मी तेवढं सांगेल की आजची पहिली सभा आहे, लवकरच आपल्याला अजून बदल दिसतील. मग जेवढी संख्या आता हिच्यात बॉडीचं हिच्यात एक असतं की बा कोरम हा 17चा असतो. जर कोरम नाही झाला तर 15 मिनिटाने परत सभा बिना कोरमची बी घेता येते, हा बी नियम आहे. त्याच्यामुळे हे फक्त आकडेवारी जी आहे हे फक्त त्यावेळेस कामा येते की ज्यावेळेस काही मतदान असलं तेव्हा, म्हणजे उपाध्यक्षाची निवड असो, सभापतीची निवड असो, याच्यासाठी बाकीच्या मतदानाची प्रक्रिया असते. तर त्या प्रक्रियेच्या माध्यमातून आज नगराध्यक्षांनी एक चांगल्या खेडीमेडीच्या वातावरणात या ठिकाणी चांगल्या वातावरणात म्हणजे सुरुवातच चांगली झाली की, आणि मी विरोधकांचे सुद्धा आभार मानतो की त्यांनी दृढमताने विकासासाठी सहकार्य करावं अशीच आमची अपेक्षा आहे. नाही तर कसं आहे की नुसतं सांगायचं काही आणि करायचं काही असं नको आहे. आणि नगराध्यक्षांनी एक चांगला निर्णय घेतला, मी त्याबद्दल नगराध्यक्षांचं सुद्धा अभिनंदन करतो की तुम्ही जे काही मिटिंग असतील त्या पुढच्या मिटिंगला विषय द्या तुमचे काय असतील तर. या मिटिंगला कोणी दिले नव्हते आणि आम्ही जे नगराध्यक्षांनी जे ठराव घेतले त्यामध्ये नगराध्यक्षांनी सांगितलं होतं की जे ज्यांचे ज्यांचे आले असतील त्यांचे ज्यांचे घ्या. तर त्यात काही लाडका भाऊनी आणि लाडका बहिणी आमच्याकडे सर्वे सारखे आहे. त्याच्यामुळे कोणी असं समजत असेल की या वार्डाचे एवढे घेतले आणि त्या वार्डाचे तेवढे घेतले, तर तुम्ही किती लोकांना 9 वर्ष ताणत ठेवलं आहे ते सुद्धा आपण थोडं लक्षात ठेवायला पाहिजे की त्यांच्या वार्डाचे किती कामं केले, कोणाच्या वार्डाचे. तर आम्ही तसं नाही करणार आहे, परंतु आता एक चांगल्या खेडीमेडीच्या वातावरणात आम्ही त्या ठिकाणी चांगलं काम त्या ठिकाणी करू, एवढाच विश्वास या ठिकाणी आहे. आणि